नाही, वेळेचं बंधन नाही. लाईट चालू आहे. पंजे की पकड झाली, गर्दन खेच झाली. आता खऱ्या अर्थानं कुस्ती करायची आहे. त्यासाठी दिल चाललं पाहिजे, दिल धाडस असलं पाहिजे. महाराष्ट्राचे उदोन्मुख मल्ल आहे, उद्याचं भविष्य लढतंय. डोक्याला डोकं नको, डोक्यातल्या विचारानं कुस्ती करा. या भागात कुस्ती निकालीची परंपरा यायला लागली. काही राजर्षी शाहूराजांची विचारधारा पेलणारी माणसं आहेत, त्यांना ही कुस्ती अपेक्षित आहे. कुस्ती निकाली पाहिजे. धनंजय दादा सावंत साहेब, राहुल भैया डोके साहेब, 25-25 लाख रुपये इनामाची मैदानं घेणारी माणसं आहेत. आपली कुस्ती तशा मोठ्या मैदानात यावी वाटत असेल तर आज त्यांच्या हृदयापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. जवळकर पैलवान, जगताप पैलवान.
वादळापूर्वीची शांतता. कुस्ती बघा, काही होऊ शकते. टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता लागलेली आहे. जनसागराचा महासागर
आणि दुहेरी पटायला लागला प्रशांत. पुट्टी टाकण्याचा प्रयत्न चाललेला आहे. संधीचं सोनं करण्याच्या प्रयत्नात रोहित जवळकर. पुण्यातला पैलवान आहे. पुणे तेथे काय होणे. दोघांनाही चड्डी धरायची मुभा गावकऱ्यांनी दिलेली आहे. समाधान भाऊन दोघांनाही आव्हान केलंय. हो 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 हो.
कुस्तीमध्ये घ्या. दोन्ही पैलवान संबंध महाराष्ट्र नावाने ओळखतो दोघांना. आज हेरून कुस्ती घेतली. कुस्ती घेणाऱ्याचं कौतुक आहे.
काय साजिद मेहनत घेतली.
हो.
कुस्त्या जोडायच्या होत्या, अनेकांची नावं येत होती, पण होतकरू पैलवान, मी मगाशी सांगितलं, हे फोटो हे नावं लक्षात ठेवा. भविष्यात हे नावं महाराष्ट्राच्या कीर्ती नकाशावर पाहायला मिळणार आहे. या वर्षी धाराशिवच्या अधिवेशनात ओपन गटात खेळला प्रशांत जगताप. आणि 97 किलोचा गोल्ड मेडल आहे. 97 किलो जे गोल्ड मेडल घेतात ते भविष्यातले महाराष्ट्र केसरी असतात.
परत समोरासमोर कुस्ती. कुस्ती करिये पैलवान, कुस्ती छुटेगी नहीं, आर या पारी होगी. या मैदानातली शेवटची कुस्ती. आणि लक्ष्मण असता गदा या कुस्तीला जो विजय होईल कोणाच्या खांद्यावर विराजमान होणार, हजारोच्या साक्षीने फैसला घडणाऱ्या उद्याच्या फ्रंट पानावर सद्गुरू शामनाथ महाराज यात्रेच्या निमित्ताने भव्य आणि दिव्य असं कुस्तीचं जंगी मैदानाने बातमी येणार आहे. कोण होणार गदेचा मालक?
श्यामनाथ महाराज केसरी किताबाची गदा आहे. संत परंपरेचे पाईक होऊन 100 वर्षापूर्वी शामनाथ महाराजांनी या जगाचा निरोप घेतला. 104 वर्ष हे आणि ती पुण्यतिथी इथं देवळाली साजरी केली जाते मोठ्या सद्भावनेनं आणि त्या भरीत भर म्हणून समाज हिताचा व्रत जपणारी माणसं आहे. हे गाव पैलवानाचं आगर आहे.
हे पहा, आज या कुस्ती मैदानात गावचे 12 ते 13 पोरं लढली. पण विनंती आहे पहिलवान वस्ता पुढच्या वर्षी कमीत कमी 20 ते 25 पोरं देवळालीच्या कुस्ती मैदानात लढली पाहिजे. असं पाठबळ तुम्ही लक्ष्मण वस्तादला द्या. मोठ्या तडपेनं अनमोल हिऱ्यावर पैलू पाडायचं काम करता. असे लक्ष्मण वस्ताद पंच म्हणून आखाड्यावरती पुढच्या वर्षी या कुस्ती मैदानात गावची कमीत कमी 20 ते 25 पोरं लढली पाहिजे. या गावचं नाव महाराष्ट्रभर झालं पाहिजे. एकदा लक्ष्मण वस्तासाठी जोरदार टाळ्या करा, एकदा जोरदार. अनमोल हिऱ्यावर पैलू पडायचं काम मोठ्या तडपेने केलं जातं.
हे पहा, एखादी व्यक्ती एखाद्या क्षेत्राला वाहून घेते, त्यात त्याचा स्वार्थ त्यापेक्षा समाज हित जपलेला असते स्वार्थापेक्षा. कारण गावातली तरुण पिढी सशक्त व्हावी, बंधन व्हावी याच्यासाठी अट्टाहास आहे. लक्ष्मणनं जाणलेलं आहे, एक माणूस 100 पाऊल पुढे गेला म्हणजे प्रगती नाही, तर 100 माणसं एक पाऊल पुढे गेली तरी प्रगती असते. ती प्रगती साधायची असेल तर अशा लक्ष्मणच्या विचारात विचार सर्वांनी त्याच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. ही काळाची गरज आहे.
परत समोरासमोर कुस्ती. कुस्ती करावी लागते. चमत्कार.